नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज पाडव्यानिमित्त बनवणार आहे व्हेज थाळी. तर पाडवा स्पेशल थाळी आज आपण बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी काय काय बनवणार आहे, तर मी मसाले भात, शेवयाची खीर, बटाट्याची आमटी, पुरी, भजी, पापड हे सगळं बनवणार आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. हे सगळे मी आधी तयारी करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला झटपट सगळं थाळी बनवता येईल. तर त्याच्यासाठी मी आधी मसाले भात करणार आहे. चला तर मग आपण बघून घेऊया. तर आपण मसाले भाताला सुरुवात करूया. मसाले भातासाठी मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचा तेल ॲड करून तेल गरम करायला ठेवलं आहे. तर त्याच्या तमालपत्रे ते घालूया. त्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. हा मी एकदम सिंपल मसाले भात बनवत आहे. टोमॅटो जरा भाजून घेऊया. तर आपला कांदा आणि टोमॅटो भाजून होत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ही मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती ॲड करूया 1 चमच. असा सिंपल मसाले भात पण खूप छान लागतो. हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर आपला कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणची पेस्ट सगळं सगळं भाजून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण 1 चमच बिर्याणी मसाला टाकूया. मोठा 1 चमच टाकलेला आहे. हे 1 वाटी तांदूळ आहे, ते मी मगाशी धुवून ठेवलेलं आहे, ते ॲड करूया ह्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तांदळाला जेवढं लागतं तेवढंच पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही. आणखीन थोडं ॲड करूया पाणी.
चवीनुसार मीठ ॲड करूया आणि हे आता आपण भात शिजायला ठेवून देऊया. तर आपण भाजी बनवून घेऊया. भाजी बनवण्यासाठी मी इथं कढई ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करूया. तेल गरम झाल्यावर हे वाटण टाकायचं. हे वाटण मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण घालून हे वाटण बनवलेलं आहे. ते वाटण घालूया आपण ह्याच्यामध्ये. मी हे जेवण अगदी कमी मसाल्यामध्ये बनवणार आहे, जेणेकरून ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त मसाल्याचा त्रास होऊ नये म्हणून. तर हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आपल्याला. हे बघा, हा मसाला आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळद ॲड करूया, गरम मसाला पावडर 1 चम्मच ॲड करूया, मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. मी इथं 2 चमचे ॲड केले, 2 चमचे लाल तिखट ॲड केले. हे सगळं आणि 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपल्याला तेल सुटूपर्यंत मसाला व्यवस्थित आता फ्राय झालेला आहे. ह्याच्यामध्ये हा बटाटा शिजवलेला तो कुस्करून घेतलाय मी, तो ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि खायला आला पाहिजे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करून ओतलेलं आहे. गार पाणी घालायचं नाही आहे, गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला कसं घट्ट पातळ पाहिजे तसं तुम्ही करू शकताय. ह्याला आपल्याला अजून उकळी येऊ द्यायची आहे, शिजू द्यायचं आहे, म्हणून मी थोडं जास्त पाणी ॲड केलं. ते कोथिंबीर घालूया आणि हे आपल्याला आता उकळी एक 5 मिनटं उकळी यायला ठेवून देऊया. तांदळाची खीर बनवण्यासाठी मी इथे एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच तूप ॲड करूया. 1 चम्मच तूप ॲड करायचं आहे आणि ह्या रेडीमेड शेवाळ्या आहेत त्या टाकूया त्याच्यामध्ये. मस्त की तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
ह्याच्यामध्ये दूध ॲड करूया एक वाटी. आणखीन थोडंसं ॲड करूया. साखर तुमच्या अकॉर्डिंग घाला, म्हणजे तुम्हाला कसं गोड हवं आहे तसं. मी तर 2 चमचे आणि अगदी थोडंसं वरून घालणार आहे. ही वेलची पावडर आहे ते घालूया आणि ह्याला छानपैकी उकळी येऊ देऊया. घेऊया. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या आता तेलात सोडून घेऊया. ह्या पुऱ्या मी गव्हाचं पीठ आणि मैद्याचं पीठ असं समप्रमाणात घेतलेलं आहे आणि ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. पुऱ्या आपल्या छान अशा फुगलेल्या आहेत. तर आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आपण त्याच तेलामध्ये कांदे भजी तळूया. कांदे भजीची रेसिपी जर तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर माझ्या चॅनल तुम्ही चेकआउट करू शकताय. तर हे कांदे भजी आपले, तर हे पलटून घ्यायचं आहे आणि ही भजी आपल्याला आता व्यवस्थित गोल्डन फ्राय होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे बघा, हे गोल्डन भजी आपले गोल्डन फ्राय झालेले आहेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. तर हे याच्यामध्ये आता आपण हे सांडगे भाजून घेऊया. आणि आता आपले सगळं पदार्थ तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला थाळी तयार करून घेऊया. तर बघा, हे बघा भाजून झालेले आहे. आता आपण थाळी तयार करून घेऊया. तर आपली पाडवा स्पेशल थाळी आता तयार झालेली आहे. तर मी त्याला सर्व करणार आहे. हा पांढरा भात आहे प्लेन, त्याच्यावरती वरण ॲड करूया, वरण घालूया, त्याच्यावरती तूप ॲड करूया. ही बटाट्याची ग्रेव्हीची भाजी बनवलेली, ही शेवयाची खीर, ही शेंगदाण्याची चटणी आहे, सॅलड, पापड, भजी, हा आपला मसाले भात आणि ह्या आपल्या पुऱ्या.
तर आपली पाडवा स्पेशल थाळी तयार झालेली आहे. अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.